शेतकरी बांधवांनो, जसं यापूर्वी आपण सांगितलं तसं आता हुमणीच्या किड्यांचं मिलन जे आहे ते चालू झालेलं आहे. लोखंडी सावरगावातील हे प्लॉट आणि बघा दोन हे भुंगेरे नर आणि मादी आणि ह्यांचं मिलन जे आहे ते इथं आपल्याला निदर्शनास येत आहे की ह्यांचं मिलन जे आहे ते इथं कडुलिंबाच्या झाडावर. हो का, हे जर आपण बघितलं तर कृषी विभाग किंवा इतर ज्या काही <clears throat> संस्था आहेत हे सांगतात की आत्ता जे आहे ते ह्या वेळेमध्ये आपण ह्या झाडांखाली जे आहे ते सापळे लावायचं कारण काय आहे तर अशा पद्धतीनं हा ह्या <clears throat> कीटकांच्या मिलनाचा कालावधी आहे हा. बघा इथं हे जे आहे ते नर आणि मादीचं मिलन व्हायलं आहे आणि हे ह्याच्यामध्ये ही मादी जी आहे ते आपल्या आता शेतामध्ये अंडी देते. एक वेळेला साठ अंडी जी आहे ती ही देते आणि अशा पद्धतीनं ह्याचा प्रादुर्भाव नंतर जो आहे तो आपल्या शेतामध्ये होतो आणि मग पुढच्या पिकाचं जे आहे ते आपलं नुकसान होतं. हे नुकसान टाळण्याच्या अनुषंगानं आपण कडुलिंबाच्या झाडाखाली प्रकाश सापळे लावणं गरजेचं आहे आणि त्याच्या खाली जे आहे ते एखादं कीटकनाशक द्रावण किंवा रॉकेल मिश्रित पाणी जे आहे ते आपण टाकणे, जेणेकरून हे किडे जे आहेत, हे जे भुंगेरे आहेत तर हे भुंगेरे जे आहेत ते तिथं येऊन पडतील आणि ह्यांचं जे आहे ते तिथं व्यवस्थापन होईल. बरोबर रोज सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की तुमच्या झाडांचं निरीक्षण घ्या, कडुलिंबाचं, बोरीचं आणि बाबळीचं. तर बरोबर आता आम्ही काल पण मागचा आता ही तिसरा दिवस आहे आम्ही ऑब्झर्वेशन घेतोय. बरोबर सात वाजून पंधरा मिनिटाच्या नंतर जे आहे ते इथं जे आहे ते हे कीटक आम्हाला निदर्शन, इथं शेतकरी पण आहेत. देशमुख साहेब, आपण काल पण निरीक्षण घेतले, परवा पण निरीक्षण घेतले, तर काय तुम्हाला अनुभव आलं?
की आता सातच्या पुढीच.
हां, सातच्या पुढून हे आले. इथं कृषी विभागाचे कृषी साहेब काकडे साहेब पण आहेत. साहेब, काय सांगाल शेतकऱ्यांना?
तर सर्व आपल्या आता खरीप हंगाम तोंडावर येऊन ठेपलेला आहे, तर आपल्याला हुमणी नियंत्रण कमी खर्चात करण्याच्या दृष्टीनं प्रकाश सापळा, बोर, बाबळ, कडुनिंब याच्या आजूबाजूला एक टबमध्ये वीस लिटर पाण्यात पन्नास एम एल क्लोरोपायरिफॉस किंवा रॉकेल मिश्रित पाणी आणि बल्ब लावला एक दोन ते तीन तास सात ते नऊपर्यंत आपोआप हे भुंगेरे बल्बकडे आकर्षित होऊन त्या पाण्यात पडतील आणि पुढचं जी मिलन आहे त्यांचं थांबणार आणि आपल्याला हुमणीचा जो आपला प्रादुर्भाव आहे तो गावानं मोहीम म्हणून मोहीम स्वरूपात करायचं काम आहे. एकाने आता ह्या शेतकऱ्यांनी करून उपयोग नाही, पूर्ण आपल्या शिवारामध्ये सर्व शेतकऱ्यांनी जर केलं, ऊस आहे, सोयाबीन आहे, इतर पिकावर जी पुन्हा होणारा प्रादुर्भाव आहे, कमी कंट्रोल तर याला काहीच नाही, मातीत ही असते आळी आणि त्याच्यामुळं कंट्रोलला भरपूर अवघड आहे. तर कंट्रोल करण्याचा हाच पिरियड आहे. सर्व ऊस उत्पादक, सोयाबीन उत्पादक व खरीपातील सर्व पिकाच्या उत्पादक शेतकऱ्यांनी प्रकाश सापळे ह्या लावावे ह्या तिन्ही झाडाखाली, असे कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं हे येते. हो, काही भुंगा माझ्याकडं असं आकर्षित आला ह्या लाईटला.
होय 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 बरोबर आहे.
हम्म. हम्म.
हे जो हे जो भुंगा दिसतोय तो आहे मित्रांनो हुमणी अळी, जी आपल्या शेतामध्ये आपलं पिकाचं नुकसान करते, तर त्या अळीचा हा प्रौढ भुंगेरा आहे. आणि ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आता सांगितल्याप्रमाणे आपण हे करावं. दुसरा ह्याच्यामध्ये आणखीन एक पर्याय आहे, एरंडाचा सापळा सुद्धा आपण तयार करू शकतो. दोन किलो एरंडाच्या बॅग घ्यायच्या, त्या बारीक कुचायच्या, त्याच्यामध्ये पंचवीस ग्राम ईस्ट बेकरीमध्ये ते भेटतं आहे आणि पन्नास ग्राम जे आहे ते डाळीचं पीठ जे आहे ते आपण घ्यायचं आहे, ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे मडक्यामध्ये आपल्या मातीच्या मडक्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे सगळं द्रावण एक म्हणजे एकत्र करून एकजीव करून त्याच्यामध्ये ते जे काही हे आहे मडकं आहे तर ते अर्ध्यापर्यंत जे आहे ते भरत आणायचं आहे आणि ते तसंच जमिनीवर ठेवायचं आहे किंवा लिंबाच्या झाडाखाली आपण ठेवायचं आहे. त्याच्याकडे हे किडे आकर्षित होतील, त्याच्यात पडतील आणि ते नंतर आपण मारून जे आहे ते टाकणं गरजेचं आहे.